नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, मी एक संख्या घेतो बघा, 500. आता मी ह्या 500चे 10% काढणार आहे. 500चे 10% म्हणजे 500 गुणिले 10 छेद 100 असं करतो. म्हणजेच ह्या 100ने ह्या 500ला भाग दिला, 100 पाचे 500 आणि 10 गुणिले 5 बरोबर 50. मग 500चे 10% बरोबर 50 आपल्याला मिळाले. बरोबर मित्रांनो. पण आता आपण याच्या उलट जाऊ. उलट म्हणजे कसं बघा, समजा 10% बरोबर 50 आहे, 10% म्हणजे 50 आहे, तर ती संख्या कोणती? तर हे 50 कुणाचे 10% आहे असा त्याचा अर्थ होतो. तर कुणाचे 10%? 500चे. मग मित्रांनो आपल्याला हे दिलेलंच नाही असं समजा, 10% 50 आहे तर 50 हे कोणत्या संख्येचे 10% आहे हे आपल्याला काढायचं आहे. मग आपण काय करू, कितीचे 10% बरोबर 50 असा याचा अर्थ होईल. उत्तर आपल्याला 500 मिळणार आहे मित्रांनो, पण ते कसं मिळवायचं हे समजावून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, कितीचे 10% म्हणजे 50, तर एक्सचे 10% बरोबर 50 होतात. मग काय होईल बघा, एक्सचे 10% ना, मग एक्स गुणिले 10चे 10% म्हणजे 10 छेद 100 बरोबर 50, आणि मग हे 100 इकडे गुणिले होतील, म्हणजेच 50 गुणिले 100 होईल, आणि हे एक्स गुणिले 10 राहतील ना, तर ते 10 छेदस्थानी जातील. मग 10 1 10, 10 5 50, 100 गुणिले 5 बरोबर 500 उत्तर मिळतं. मी या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला काय समजावून दिलं, 500चे 10% काढले 50 आले. मग मी हे विसरून गेलो. विसरून गेल्यानंतर आता फक्त मला एवढंच माहीत होतं काय, 10% बरोबर 50 आहे तर ती संख्या कोणती, 10% बरोबर 50 आहे तर ती संख्या कोणती, तर ती संख्या मी काढून दाखवली तुम्हाला इथं 500. बरोबर मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो तुम्हाला काही टक्केवारी दिली आणि त्या टक्केवारीची किंमत पण दिली. इथं 10% दिले आणि 10% म्हणजे 50 आहे असं पण दिलं. टक्केवारी दिली आणि तिची काही किंमत दिली, तर त्यावरून मित्रांनो ती संख्या कोणती, म्हणजेच 10% जर 50 असतील तर 100% किती असतील, 100% म्हणजे किती असा त्याचा अर्थ होतो. तर 100% असणारे 500, 500 हे 100% आहे, त्याचे 10% म्हणजे 50 असा याचा अर्थ होतो. तर मित्रांनो या बेसिकवर आधारित मी तुम्हाला आज टक्केवारी संबंधी असं एक उदाहरण समजावून सांगणार आहे, जे उदाहरण दिसायला खूप अवघड वाटतं परंतु सोडवायला मात्र एकदम सोपं असतं. सेकंदात तुम्ही त्याचं उत्तर काढू शकता. तर मित्रांनो आता आपण प्रत्यक्ष ह्या बेसिकवर आधारित उदाहरणं घेऊया, समजावून घेऊया. परंतु त्याही अगोदर मित्रांनो तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून टाका लगेच, कारण तुम्हाला माहिती मित्रांनो आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिले जातं. तर मित्रांनो पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, वेळ अजिबात वाया घालवणार नाही. Let get started.
आता मित्रांनो इथं एक प्रश्न आहे की 5% बरोबर 25. बघा 5% बरोबर 25 म्हणजे इथं टक्केवारी दिली आणि त्याची किंमत पण दिली. 5% म्हणजे 25 आहे, तर 100% म्हणजे कोणती संख्या? याचाच अर्थ इथं काय काढायचं आहे आपल्याला, 5% म्हणजे जर 25 असतील तर हे 25 कोणत्या संख्येचे 5% आहे. तर यासाठी काय करायचं मित्रांनो, तुम्हाला मी आत्ताच सांगितलं 5% म्हणजे 5/100 आहे, बरोबर, आणि इकडे 25 आहे, तर हे 100 इकडे गुणाकारात जातील, 25 गुणिले 100 होतील आणि छेदस्थानी हे 5 जातील. बघा हे 100 इकडे गेले तर इकडे 5 राहतील, 5 इकडे छेदस्थानी गेले की 5 एके 5, 5 5 25 आणि 100 गुणिले 5 बरोबर 500. याचा अर्थ मित्रांनो 5% म्हणजे 25 जर असतील तर ते 25 या 500चे असणार आहे, 500चे 5% 25 असा याचा अर्थ आहे. आता आपण प्रत्यक्ष उदाहरण घेऊ. पहिल्यांदा प्रश्न वाचूया मित्रांनो. अनिलला एका परीक्षेत गणेशपेक्षा 20 गुण जास्त मिळाले. जास्त गुण कुणाला मिळाले? अनिलला. जर गणेशला अनिलपेक्षा 5% गुण कमी मिळाले असतील तर गणेशला किती गुण मिळाले? मित्रांनो या ठिकाणी आपण आत्ता जे बेसिक शिकलो त्या बेसिकच्या आधारे हे उदाहरण झटकन सोडवता येणं शक्य आहे मित्रांनो आपल्याला. कसं बघा, अनिलला एका परीक्षेत गणेशपेक्षा 20 गुण जास्त मिळाले. अनिलला 20 गुण जास्त मिळाले याचा अर्थ गणेशला 20 गुण कमी मिळाले, अनिलपेक्षा 20 गुण कमी मिळाले. बघा गणेशला 20 गुण कमी, येत आहे लक्षात मित्रांनो, गणेशला 20 गुण कमी मिळाले, अनिलला 20 गुण जास्त मिळाले, याचा अर्थ गणेशला 20 गुण कमी मिळाले. पुढे काय म्हटलं बघा, जर गणेशला अनिलपेक्षा 5% गुण कमी मिळाले, आलं लक्षात मित्रांनो, गणेशला 20 गुण कमी मिळाले आणि गणेशला 5% गुण कमी मिळाले असं म्हटलंय, 5% गुण कमी मिळाले. या दोनही वाक्यांचा एकत्र अर्थ जर लावला तर तुमच्या लक्षात येईल गणेशला 20 गुण कमी मिळाले हे पण माहिती आपल्याला, आणि गणेशला टक्केवारीमध्ये किती कमी मिळाले तर 5% कमी मिळाले. 20 गुण म्हणजेच 5% ना मित्रांनो, इथं येत आहे का लक्षात? 20 गुण कमी मिळाले आणि 5% गुण कमी मिळाले याचा अर्थ काय, 20 गुण म्हणजेच 5%. म्हणजे आपण याची मांडणी अशी करू शकतो, 5% बरोबर 20.
आलं लक्षात? याचे 100% जर केले ना तर ते गुण असतील अनिलचे. बघा 5% म्हणजे 20 ना, तुम्हाला मी आता सांगितलं काय करायचं, 20 गुणिले 100 भागिले 5. तुम्ही म्हणाल हे कसं केलं? बघा 5% म्हणजे काय होईल, 5 छेद 100, 5 छेद 100. हा छेदाचा जो 100 असतो तो इकडे गुणाकारात जाईल आणि इकडे डाव्या बाजूला 5 शिल्लक राहील तो भागाकारात जाईल. म्हणजे एक्सचे 5% बरोबर 20, तर ह्या बाजूला एक्स राहील असा त्याचा अर्थ होतो. आणि हा एक्स म्हणजे काय, तो अशी कोणती संख्या आहे की जिचे 5% काढल्यावर 20 येतात, ती संख्या शोधू आपण. मग 5 एके 5, 5 चोक 20, 100 गुणिले 4 बरोबर 400. तर 400चे जर 5% काढले ना तर 20 मिळतात आपल्याला. आता लक्षात घ्या मित्रांनो, याचा अर्थ असा होतो की अनिलला 400 गुण मिळाले. अनिलला किती गुण मिळाले? 400 गुण. 5% गुण गणेशला कमी मिळाले, 5% म्हणजेच 20 आहे. मग इथं विचारलं गणेशला किती गुण मिळाले, तर गणेशला 20 गुण कमी मिळाले म्हणजेच 5% गुण कमी मिळाले. 400तून 20 काढा, 380 इतके गुण गणेशला मिळाले. झालं मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर. इथं दोनही उत्तर तुम्हाला मिळाले. इथं जर विचारलं ना अनिलला किती गुण मिळाले, तर हे सोडवल्यानंतर जे उत्तर येतं ते पहिलंच उत्तर अनिलचं राहील, बरोबर? म्हणजे 100%, बरोबर की नाही? 100% हे झाले अनिलचे आणि 5% कमी म्हणजे 95% झाले हे गणेशचे. तर 95% कसे काढायचे? काढत बसायचं नाही. 5% म्हणजे 20 माहीतच आहे ना, मग 95% काढूच नका, डायरेक्ट 20 वजा करा. 100%तून 20 वजा केला म्हणजेच 5% कमी केले, झाले 380. तर मित्रांनो हे उत्तर फार सोपं आहे, अजिबात अवघड नाही मित्रांनो हे गणित सोडवणं, एकदम सोपं आहे. तुमच्या लक्षात आलं नसेल तर काळजी अजिबात करायची नाही, मी अजून उदाहरणं घेणार आहे, पुन्हा एकदा सराव करू आपण. पण हे उदाहरण जर तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं गेलं तर याचा मार्क तुमचा सुटला नाही पाहिजे. हे उदाहरण एकदम अचूक सोडवायचं. पुन्हा एकदा उदाहरण घेतलं मित्रांनो, ए ला बी पेक्षा 7% पगार जास्त मिळतो. 7% पगार कुणाला जास्त मिळतो? ए ला बी पेक्षा जास्त मिळतो, म्हणजे 7% कमी मिळतो ना बी ला, बरोबर की नाही? जर बी ला ए पेक्षा 4200 रुपये पगार कमी मिळत असेल तर बी चा पगार किती? बघा बी च्या बाबत काय म्हटलंय, बी च्या बाबत 7% पगार कमी मिळतो, ए ला जास्त. ह्या वाक्यावरून काय लक्षात येत आहे आपल्या, 7% पगार ए ला जास्त मिळतो म्हणजे बी ला 7% कमी मिळतो, 7% कमी मिळतो, बरोबर? आणि दुसऱ्या वाक्यात काय म्हणलंय, बी ला 4200 रुपये पगार कमी मिळतो ए पेक्षा, म्हणजे बीला अजून दुसरं वाक्य काय म्हटलंय, 4200 रुपये कमी मिळतात. या दोन्हींचा एकत्रित अर्थ जर लावला तर 7% बरोबर 4200 असा याचा सरळ अर्थ होतो मित्रांनो. जे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बेसिकमध्ये समजावून घेतलं, टक्केवारी दिली आणि त्याची किंमत जर दिली तर त्यावरून आपल्याला 100% काढता येतात. 7% म्हणजे 4200, तर 100% म्हणजे किती, आणि ते 100% जे राहील ते एचा पगार राहील. आलं लक्षात? इथं तुम्हाला बीचा पगार विचारला, तुम्हाला एचाही विचारला तरी अडचण नाही, बीचा विचारला तरी अडचण नाही. यावरून आपण 100%ची किंमत काढू. 7% म्हणजे 4200 ना, तर हे 4200 जे आहे 4200 याला गुणिले 100 करू आपण. हे 100 कसे होतील लक्षात घ्या पुन्हा एकदा. 7% म्हणजेच 7 छेद 100 असतात. हे जे 100 आहे ते ह्या बाजूला ते तिकडे जाऊन गुणाकारात जातील आणि 7 शिल्लक राहील तो सुद्धा पलीकडं भागाकारात जाईल, बरोबर. म्हणजे एक्सचे 7% तर एक्स डाव्या बाजूला राहील आणि एक्स म्हणजेच एचा पगार राहील, तो 100% होईल, बरोबर की नाही. तर 7ने भाग द्या, 7 1 7, 7 सकून 42, 600 राहिले, 6 1 6 होतील आणि हे 4 0 देऊन टाका. 60,000 रुपये हा झाला एचा पगार. एचा पगार 60,000 मिळाला. पण आपल्याला काय विचारलंय, बीचा पगार. बीचा पगार काय आहे, 4200 रुपये पगार कमी मिळतो ए पेक्षा. याच्यातून 4200 काढा. या 60,000मधून 4200 वजा केले की तुम्हाला बीचा पगार मिळेल. मग 60,000मधून 4200 वजा करा ना. 60,000मधून 4200 वजा करण्याऐवजी पहिल्यांदा फक्त 4,000 वजा करा, सोपं आहे की नाही. उत्तर येईल तुमचं 56,000, बरोबर. 56,000मधून अजून 200 काढा, 4,000 काढले, 4,200 काढायचे, अजून 200 काढा. तर हे सोपं आहे बघा पटकन करायला. 56,000मधून अजून 200 काढले तर 55,800 शिल्लक राहतील. तर बीचा पगार झाला 55,800. या पद्धतीने नाही जमलं तर तुम्ही सरळ वजाबाकी करा आणि उत्तर काढा. तर इथं दोन दोन गोष्टी मिळाल्या तुम्हाला, एचाही पगार कळला आणि बीचाही पगार कळला. सोपी आयडिया काय मित्रांनो, तुम्हाला बेसिकमध्ये जे समजावून सांगितलं, टक्केवारी पण दिली, बीची टक्केवारी पण दिली आणि बीचा कमी पगार किती मिळतो ते पण दिलं. दोन्हींचा अर्थ सारखाच आहे. 7% म्हणजेच 4200 असं ह्या उदाहरणातली खरी ट्रिक आहे. ती ट्रिक तुमच्या एकदा लक्षात आली ना मित्रांनो, मग मात्र हे उदाहरण सोडवायला तुम्हाला वेळ लागणार नाही. टक्केवारीची उदाहरणं खूप सोपी असतात मित्रांनो, परंतु आपल्या ती लक्षात येत नाही लवकर कशी सोडवायची. हे उदाहरण तुम्हाला समजावून देणं मला जास्त महत्त्वाचं वाटलं म्हणून हे उदाहरण तुम्हाला समजावून सांगितलं मित्रांनो. आणि ह्या उदाहरणाच्या पाठीमागचं बेसिक काय आहे ते व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला समजावून दिलं. अजून एक उदाहरण आहे मित्रांनो, जे उदाहरणामध्ये तुम्हाला अजून थोडंसं किचकट केलंय, थोडंसं क्लिष्ट केलंय, ते उदाहरण सुद्धा कोणतं आहे तेही समजावून घेऊ आणि ते सोडवायचं कसं सोप्या पद्धतीने तेही समजावून घेऊ मित्रांनो. परंतु त्याही अगोदर मित्रांनो, तुम्हाला उदाहरण सोडवण्याची पद्धत जर आवडली असेल तर तुम्हाला माहिती काय करायचं, आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाकायचं. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. शेवटचं उदाहरण समजावून घेऊया, जे थोडंसं यापेक्षाही अवघड आहे परंतु सोडवणं एकदम सोपं आहे.
आणि हेच ते उदाहरण आहे मित्रांनो, रमेशला एका परीक्षेत किशोरपेक्षा 15 गुण जास्त मिळाले. बघा, किशोरपेक्षा किती गुण जास्त मिळाले? 15 गुण. याचा उलट अर्थ काय? याचा अर्थ किशोरला 15 गुण कमी मिळाले, हा पण अर्थ होतो. किशोरला रमेशपेक्षा 3% गुण कमी मिळाले. बघा, किशोरला 3% गुण कमी मिळाले म्हणजेच 15 गुण कमी मिळाले. आलं लक्षात मित्रांनो? 3% बरोबर 15 ही एक ट्रिक आपल्याला मिळाली. इथं काय करायचं मित्रांनो, यावरून आपल्याला त्या परीक्षेमध्ये रमेशला किती मिळाले ते काढू, किशोरला किती मिळाले ते काढू. आणि मित्रांनो आपल्याला काय विचारलं, ती परीक्षा किती गुणांची होती. म्हणजे या ठिकाणी 3-3 उत्तर तुम्हाला काढून दाखवतो मी. यातलं कोणताही प्रश्न विचारू द्या, रमेशला किती गुण मिळाले तेही उत्तर मिळेल, किशोरला किती गुण मिळाले तेही उत्तर मिळेल, आणि परीक्षा किती गुणांची होती तेही उत्तर मिळेल. कसं बघा, 3% आपण 100% काढू आणि 100% असणारे ते रमेशचे, बरोबर की नाही? 3% म्हणजे 15 ना, मग काय करणार तुम्ही, 15 गुणिले 100 भागिले 3. हे कसं होतं तुम्हाला सांगितलंय अगोदर. 3 1 3, 3 5 15 आणि 100 5 500. याचा अर्थ रमेशचे गुण, रमेशला मिळाले 500 गुण, 500 गुणांपेक्षा 3% गुण किशोरला कमी मिळाले. 3% म्हणजे 15 ना, मग किशोरचे गुण किती, तर ह्या 500 मधून 15 काढायचे, 485. किशोरचे गुण मिळाले का नाही तुम्हाला? आता परीक्षा किती गुणांची होती, एकूण गुण, एकूण किती गुणांची परीक्षा होती. तर रमेशला जर 500 गुण मिळाले आणि इथं काय म्हटलं बघा, रमेशला एकूण गुणांपैकी 50 गुण कमी मिळाले. याचा अर्थ रमेशला जर 500 गुण कमी मिळाले आहे आणि एकूण गुणांपैकी त्याला 50 गुण कमी मिळाले, याचा अर्थ एकूण गुण 550 असणार, बरोबर की नाही? एकूण गुण किती असणार, रमेशचे 500 आणि त्याला मिळाले 50 गुण कमी, ते मिळावे लागतील, म्हणजे 550 गुणांची परीक्षा असणार. त्यातले 50 गुण रमेशला कमी मिळाले म्हणजे ते झाले 500, आणि या रमेशपेक्षा 15 गुण किशोरला कमी मिळाले म्हणून ते झाले 485. किती सोपं आहे बघा मित्रांनो, एकदम सोपा प्रश्न आहे, अजिबात काळजी करायचं कारण नाही, सहज सोडवता येतो आपल्याला. परंतु हा प्रश्न सोडवण्यासाठी व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला जे बेसिक समजावून दिलं, टक्केवारी दिली आणि त्या टक्केवारीची किंमत सुद्धा दिली, तर त्यावरून 100% कसे काढायचे, ती टक्केवारी कोणत्या संख्येची आहे हे कसं काढायचं, हे ह्या उदाहरणात तुमच्या एकदा लक्षात आलं रे आलं की हा प्रश्न सुटलाच म्हणून समजायचं. टक्केवारी संबंधी आपल्या चॅनलवर टक्केवारी नावाची पूर्ण प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये खूप सारे व्हिडिओ आहेत. त्या सर्व व्हिडिओमध्ये मित्रांनो टक्केवारीची खूप सारी उदाहरणं एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला समजावून दिले. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, ह्या व्हिडिओच्या खाली जिथं आपल्या चॅनलचं नाव आहे त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला आडव्या पट्टीमध्ये होम, व्हिडिओ आणि प्लेलिस्ट नाव दिसेल. प्लेलिस्टवर क्लिक केलं की तुम्हाला ज्या व्हिडिओची जे व्हिडिओ पाहायचे असतील त्या व्हिडिओची प्लेलिस्ट ओपन करा, त्यामध्ये सगळ्या टाईपचे तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील.
तुम्ही टक्केवारीची प्लेलिस्ट ओपन केली तर टक्केवारी संबंधीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला तिथे मिळतील. तर चला मित्रांनो, टक्केवारी संबंधी हे उदाहरण तुम्हाला जर समजलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही, कारण तुम्ही जितके जास्त लाईक करता ना त्यावरून मला समजतं की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही, मी तुम्हाला जे समजावून सांगितलं ते तुमच्या लक्षात आलं की नाही हे तुमच्या लाईकवरून समजतं. तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तुमच्याकडून चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल मित्रांनो तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओत मी तुम्हाला सांगतो काय की आपला हा व्हिडिओ तुमच्यासारख्या खूप साऱ्या मित्रांना गरजेचा असणार आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासारख्या मित्रांना, तुमच्या मित्रांना शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ शेअर केला की त्यामुळे आपल्या चॅनलला सपोर्ट मिळतो. तर मित्रांनो लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. गणितासंबंधी तुमच्या काही अडचणी असतील, एखादा प्रश्न तुम्हाला समजत नसेल तर तो प्रश्न जसाचा तसा आपल्या ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचा नाही. त्यावर आधारित मी तुम्हाला नक्की व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. गणितासंबंधी असाच एखादा महत्त्वाचा टॉपिक घेऊन पुन्हा नवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरच घेऊन येईल मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.